सगळ्या गदारोळात एक एक भाजपचे एक पदाधिकारी मागे राहिले, त्यांचे मत जाणून घ्या.
नाही, कसं आहे, खरं तर हे जे इलेक्शन आहे, हे जे विशाल पाटील असतील किंवा चंद्रहार पाटील असतील, हे भावनिक करून लोकांना मतदान करायचा प्रयत्न करत आहेत. हे काय नगरपालिका इलेक्शन नाही किंवा ग्रामसेवकाचं इलेक्शन नाही. या इलेक्शनमध्ये आपल्याला देशाचे पंतप्रधान कोण आहेत, कोण होतील याच्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. यांना जर मतदान दिलं तर ते राहुल गांधींना जाईल, परंतु ह्यांच्या नेत्यांची अडचण अशी झाली की उद्या आपल्या मुलाचं असेल, कुणाला आपल्या मुलीचं भविष्याची चिंता पडलेली आहे. आणि अखंड भारत देश हा नरेंद्र मोदी मोदीजींचा परिवार आहे आणि त्या परिवाराकरता आपण संजय काकाला मतदान करून नरेंद्र मोदीजींना निवडून आणायचं. हे मा- महागाईच्या मुद्द्यावरती बोलतायत. महागाई फक्त भारतातच वाढली आहे का? अख्ख्या जगामध्ये महागाईचा विळखा पडलेला आहे. अ, कोरोना कोरोना आल्यापासून लॉकडाऊन लागल्या लागल्यानंतर जे युद्ध होतं, परत जे युक्रेन रश- अ, रशिया युद्ध होतं, त्यामुळे जी महागाई वाढल्या ते पूर्ण जगामध्ये आहे. आणि ही जे महागाई, इन्फ्लेशन रेट जो म्हणतोय तो इंडियामध्ये फक्त सिंगल डिजिटमध्ये आहे आणि जगामध्ये हा डबल डिजिटमध्ये गेलेला आहे. हा हा त्यांना ती त्याची माहिती नाही आहे मला वाटतं. नाही, हे हे ग्लोबलायझेशनचा जमाना आहे. आज जर इथं कशाचा साखरेचा रेट वाढतो तो काय फक्त विट्यात वाढला म्हणून, सांगलीत वाढला म्हणून वाढत नाही. जगामध्ये जे काय चाललेलं आहे त्या रेटवरती ते सगळं ठ- ठरतं. मुळात राजीव गांधींनी काय म्हटलं होतं की केंद्रातून एक रुपया दिला तर खालीपर्यंत येईपर्यंत ऐंशी नव्वद पैसे गायब झालेले असते. करप्शन, भ्रष्टाचार केवढा मोठा आहे हे स्वतः राजीव गांधींनी मान्य केलं होतं. आता जनधन योजनेमध्ये मोदीजींनी प्रत्येकांचे खाते उघडले, प्रत्येकाची सबसिडी असेल ते प्रत्येकाच्या खात्यात जमा होते. एलसीडी गॅस सबसिडी असेल खात्यामध्ये असते, कोणतेही असेल ते खात्यामध्ये खात्यामध्ये जमा होते.